हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. नो डाऊट की आपल्याला प्रत्येकाला वाटतं की मी छान दिसावं, माझं शरीर मापात असलं पाहिजे, इव्हन मला का होईना, नाही का? तो एक दिसण्याचा भाग वेगळा आहे, परंतु हेल्दी लाईफस्टाईल. आता बघा, सध्या माझं काल गेलं होतं दवाखान्यात, त्याच्याबद्दल ॲक्च्युली तुम्हाला सांगायचं आहे. तर दिसणं हा भाग तर सेकंडरी आहे पार्ट तो, बट हेल्दी लाईफस्टाईल की आपल्याला आजार नको कुठले, नाही का? तर त्याच्यासाठी मेन आहे की आपण हेल्दी लाईफस्टाईल ठेवली पाहिजे, भरपूर पाणी पिलं पाहिजे, व्यवस्थित झोप घेतली पाहिजे, आपलं खाणं चांगलं पाहिजे, हिरव्या पालेभाज्या खाल्ल्या पाहिजे, फळं खाल्ले पाहिजे, ड्रायफ्रूट खाल्ले पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, योग्य प्रमाणात झोप घेतली पाहिजे. म्हणजे आपण सगळे हेल्दी राहू, छान राहू आणि छान दिसूही. माझा MRI केला, तर मी त्याबद्दल तुम्हाला थोडं सांगते. MRI केल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की हो, L4 आणि L5 मध्ये प्रॉब्लेम आहे. म्हणजे लास्टचा जेव्हा 1-2 वर्षापूर्वी MRI केला तेव्हाच्या MRI मध्ये आणि आत्ताच्या MRI मध्ये तो त्रास अजून थोडासा वाढलाय. पण मग प्रशांतजींनी डॉक्टरांना हे पण विचारलं की ऑपरेशन वगैरे याचं सोल्युशन आहे का? तर डॉक्टर बोलले नाही नाही, ऑपरेशनच्या स्टेजपासून मी फार दूर आहे. त्यांनी काही मला एक्सरसाइज करायला लावल्या, दोन्ही पायाचे पंजे असं आणि प्रेशर करून अंगठ्यांना माझ्या साईडला वळून त्यांनी असं इकडं घेण्याचा प्रयत्न केला. तर ते बोलले नाही नाही, ऑपरेशनपासून तुम्ही फार दूर आहे, दूर आहे. इवन मला सगळ्यात मोठा प्रश्न काय होता माहिती ना, की मी एक्सरसाइज केली त्याच्यामुळे हा वाढवा झाला का? त्याच्यावर डॉक्टरांचं म्हणणं नाही, काहीच संबंध नाही, तुमच्या एक्सरसाइजमुळे काहीच झालं नाही. ज्या कोणी माझ्या मैत्रिणींनी माझ्या काळजीपोटी सांगितलं होतं की तू खूप एक्सरसाइज केली असेल किंवा चुकीची एक्सरसाइज केली असेल सोनाली, त्याच्यामुळे झालं, तर त्यांना पण मला सांगायचं आणि मला स्वतःला पण ऐकून खूप छान वाटलं की डॉक्टरांचं म्हणणं एक्सरसाइजमुळे काहीच झालं नाही. दुसरी गोष्ट, डॉक्टरांना मी बोलले मी एक्सरसाइज करू शकते का, वेट ट्रेनिंग करू शकते का, वजन उचलू शकते का? तर डॉक्टर बोलले ऑफकोर्स तुम्ही करू शकता. इव्हन म्हटलं उद्यापासून, म्हणे हो करा, बिंदास करा, काहीच प्रॉब्लेम नाही, तुमच्या एक्सरसाइज करण्याला काहीच प्रॉब्लेम नाही. तर मला इतकं छान वाटलं, इतकं छान वाटलं. वरून तुम्हाला ऐकून हसायला येईल, मी डॉक्टरांना म्हटलं I have one query, म्हटलं मला एक शंका आहे आणि मला ती तुम्हाला विचारायची आहे. शंका म्हणण्यापेक्षा भीती आहे. तर I don't want की जेव्हा माझं एज होईल, आता मला आपल्याला नाही माहिती ना आपण किती जगू, आपल्या हातात नाही आहे काही गोष्टी, भगवंताच्या हातात असतात. पण मी डॉक्टरांना सांगितलं की मला जेव्हा माझं एज होईल, माझ्या ओल्ड एजमध्ये लंगडून चालणं, आता माहीत नाही काय होईल, तरी पण मी डॉक्टरांना विचारून घेतलं की मला चालायला त्रास होतोय, लंगडत चालते किंवा काही असं असं लाईफ मला जगायला नाही आवडणार म्हटलं, तर माझ्यावर तशी वेळ येईल का पुढे जाऊन? तर डॉक्टर बोलले बिलकुल नाही. आता हे बघा, डॉक्टर काल बोलले, आता आपल्याला नाही माहिती पुढे जाऊन काय होणार आहे, नाही का? पण ज्या पण माझ्या शंका होत्या मी त्या डॉक्टरांना विचारल्या की मला नाही आवडणार बुवा असं पेशंट म्हणून लाईफ जगायला.
तर हो, त्यांनी काही मेडिसिन दिलं आहे आणि MRI काल केला, पण त्यांनी एक्सरे करायला लावलं, तर एक्सरे आज होणार आहे. तर आज परत आम्ही जाणार आहोत संध्याकाळी. दुसरी गोष्ट, प्रशांतजींना सध्या साईटवर त्यांचं खूप म्हणजे खूप उभं राहण्यात येतं, त्याच्यामुळे त्यांचे प्रचंड गुडघे दुखतात. अक्षरशः म्हणजे रोज मी त्यांचे पाय चेपते झोपण्याआधी, तर ते वाजतात हाडं आणि बिचारे एवढे रडतात. मी रोज तेल लावून थोडं चेपून देते त्यांचे पाय वगैरे. मी कधीची त्यांच्या मागे लागले होते की गुडघ्यांचा त्रास, तर हे आपण याचं डॉक्टरांना दाखवलं पाहिजे, ट्रीटमेंट घेतलं पाहिजे, नाही तर हा त्रास दिवसेंदिवस वाढत जाईल. पण ते कशाचे कामामध्ये एवढे व्यस्त, चला पण माझ्या बाबतीत मात्र ते वेळ काढतात. तर माझ्या निमित्त का होईना तिथे गेलो आणि आज त्यांचा पण गुडघ्यांचा एक्सरे आहे. तर मला बरं वाटलं की चला माझ्या निमित्त का होईना त्यांची ट्रीटमेंट ॲटलिस्ट सुरू होईल. तर मीच आता ठरवलंय की मीच त्यांना मागे लागून लागून, म्हणजे ते असं बाहेर परस्पर गेले, डॉक्टरकडे आले, मग आल्यावर मला सांगितलं, असं करतात. तर मी आता कंपल्सरी त्यांचा पण फॉलोअप घेणार आहे आणि त्यांच्या पण सगळ्या टेस्ट वगैरे रिपोर्ट करून घेणार आहे. तर हेल्थ ही खूप इम्पॉर्टंट आहे. पैसा पण खूप लागतो. आता काय म्हणजे कालच्या एका दिवसात आम्हाला 13-14 हजार रुपये लागले, कारण MRI केला, एक्सरेचे वगैरे. पैसा तर लागतोच नाही का, तो तर वेगळा भाग, पण जेव्हा हेल्थमुळे आपल्याला सफर व्हावं लागतं ते खूप वाईट. म्हणून आपण सगळ्यांनी हेल्थच्या बाबतीत खूप प्रिकॉशन घेतले पाहिजे, खूप काळजी घेतली पाहिजे घरातल्या प्रत्येक सदस्याची. आणि मला खूप उशिरा कळल्या ह्या गोष्टी, खरं सांगते मैत्रिणींनो. आणि कुठे ना कुठे जिथे तुम्ही मला बघता हेच माध्यम आहे की इथूनच मला खूप सगळ्या गोष्टी कळल्या. इव्हन बघा ना, आई म्हणून जेव्हा मी मुलांच्या आपण खाण्याचे पदार्थ करतो, आपण कुठे विचार करतो एवढा की नाही बुवा हे फूड मुलांसाठी चांगलं नाही, नाही करत एवढा विचार. मुलांना पिझ्झा आवडतो, आपण पिझ्झा करतो. मुलांना बर्गर आवडतो, आपण बर्गर करतो. पास्ता आवडतो, आपण पास्ता करतो. आणि आजकाल एवढ्या स्मार्ट झाल्या आहोत आपण सगळ्या लेडीज, त्याच्याबद्दल आपण प्राऊड पण फील केलं पाहिजे, पाठ पण थोपटली पाहिजे की आपण खूप सगळे पदार्थ हेल्दी द्यायचं, हेल्दी द्यायचं मुलांना, घाण कचरा बाहेरचं देण्यापेक्षा बुवा आपण स्वतःच त्यांच्यासाठी फूड प्रिपेअर करतो घरी, खूप चांगली गोष्ट आहे. परंतु हे मैद्यापासून बनणारे पदार्थ हे लॉंग टर्ममध्ये आपल्या मुलांच्या हेल्थसाठी सुद्धा बिलकुल चांगले नाहीये. पण आपण मुलांचे शौक पूर्ण करण्याकरता आया, आपण कितीतरी आया त्यांना हे सगळे पदार्थ खाऊ घालतो. तर मला वाटतं की आता जेव्हा आपल्याला हे नॉलेज मिळालंय, जेव्हा आपण इम्प्रूव्ह होतोय, आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कळताय, काय चांगलं काय वाईट, काय खायला पाहिजे काय नाही खायला पाहिजे, त्यावेळेस आयांनी सतर्क व्हायला पाहिजे. एकदा मुलांना सवय लागली की मग ती मोडणं मुश्किल आहे. ते जेव्हा थोडे मिडल एजमध्ये येतील, त्यांना थोडे हेल्थ इश्यू व्हायला लागतील आणि मग तेव्हा माणूस थोडंसं सावध होतं नाही का, की बुवा नाही नाही मला हे नाही खायला पाहिजे, हे खायला पाहिजे. त्यापेक्षा मला असं वाटतं मुलं लहान असल्यापासूनच आयांनी जर मुलांना खूप हेल्दी हेल्दी वेमध्ये पण आपण ह्या सगळ्या गोष्टी देऊ शकतो नाही का.
इथे मी प्रशांतजींसाठी वांग्याची भाजी बनवली, पातळ भाजी खातात ते रात्री, आणि तेल जरा कमीच वापरलं. आणि आता इथे माझ्यासाठी मी काय बनवते ते मी तुम्हाला दाखवते. पॅनमध्ये एक छोटा टीस्पून टाकलं घी, तूप टाकलं, तिच्यामध्ये थोडं जिरं आणि मोहरी छान तडतडल्यानंतर लसूण आणि हिरवी मिरची टाकली कट केलेली, आणि तेही छान असं परतून घेतलं. आणि मी ब्रॉकली आहे ना गरम पाण्यामध्ये थोडी वेळ ठेवली होती आणि मग ते पाणी निथरून ब्रॉकली मी इथे ॲड केलेली आहे आणि ते छान असं परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी फ्रेश कट केलेला पालक इथे ॲड केला. खूप हेल्दी डिनर हे बनणार आहे ॲक्च्युली, तुम्ही जर लक्षात घ्याल तर. किती छान मस्त हिरवीगार दिसते भाजी. तर हे पनीर मी घरी बनवलं, दूध खूप एक्स्ट्रा होतं तर म्हणून मग मी पनीर बनवलं आणि त्याच्या क्यूब वगैरे काय करत बसली नाही, कारण ते असंही मला मॅशच करायचं होतं. तर मी त्याच्यामध्ये पनीर ॲड केलं आणि छान असं परतवून घेतलं. मला पनीर खूप आवडतं, प्रशांतजींना पनीर विशेष आवडत नाही. चवीनुसार मी इथे टाकलं मीठ आणि मीठ टाकल्यानंतरही मी छान असं हलवून घेतलं. आणि मी याच्याबरोबर काहीच खाणार नाही आहे, तर व्यवस्थित असं हलवून घेतल्यानंतर आता पालकच्या भाजीचं कसं पाणी सुटतं आणि हे मशरूमच म्हणते मी, ब्रॉकली पण बॉईल करून घेतलेली आहे, त्याच्यामुळे मी झाकण ठेवून दिलं. आणि हे बघा इथे ही माझी छान असं डिनर बनवून तयार आहे, जे की खूप हेल्दी आणि टेस्टी आहे. आणि मी जो फुलवाला लावलेला आहे तो 2 दिवसापासून आलाच नाहीये. आणि वैभव लक्ष्मीच्या कुठल्याच काय पूजेला फुलं असल्याशिवाय छान नाही वाटत आणि पूजा फुलांशिवाय पूर्णही होत नाही. तर मग आता बाहेर जायचं तर मला आठवलं की माझी मैत्रीण, मैत्रीण म्हणजे खूप छोटी आहे ॲक्च्युली, माझ्यापेक्षा 15 एक वर्षांनी लहान असेल ती, 15-20, मला तिचे एजही नाही माहिती, पण विदिशा जे की माझ्या समोर राहते. मग तिला मी विचारू म्हटलं, आम्ही दोघींचं चालू असतं असं एकमेकींना हेल्प करणं. तर मग तिला विचारलं तर ती बोलली हो हो आहे माझ्याकडे. तर मी आता तिच्याकडून फुलं आणते, कारण बाहेर गेली ना मग जरा वेळ जाईल आणि वेळेची कमी आहे. इकडे माझी भाजी आणि प्रशांतजींची भाजी बनवण्यात आलेली आहे. आणि कसं ती लक्ष्मीची पूजा सवसांच्या वेळेस आपण म्हणतो लक्ष्मी येण्याच्या वेळेस करायची असते. तर मग मी म्हटलं आता एकदा भाज्या करून घेऊ, आता पूजा करेल आणि मग उपवास सोडेल, तोपर्यंत प्रशांतजी येतील, होप सो. बघा म्हणजे काही काही लोक एवढे छान असताना मी तिला जस्ट कॉल केला आणि मी जाणार होती का म्हटलं गॅस चालू आहे, गॅस बंद करून जस्ट 2 मिनिटात जाणार होती, कारण ती मला बोलली, तिची आणि माझी हाऊस हेल्पर आहे की, तर मे बी ती पण आज घराची क्लिनिंग करत असेल, कारण आमची हाऊस हेल्पर आज पण नाही आली. तर ती मला बोलली आपको पूजा, तुम्हाला पूजा करायची आहे बुवा, तर तुम्ही येऊन तुमच्या हाताने घ्या फ्रीजमधून. म्हटलं ठीक आहे चालेल.
तेवढ्यात बेल वाजली, तर ती बिचारी म्हणजे आता घर आवरत असेल, अजून आंघोळ नसेल झाली, असं काही असेल, तर ती तिच्या मिस्टरांना बरोबर घेऊन आली आणि फुलं मिस्टरांच्या हातात दिलेले होते आणि फुलं द्यायला आले. म्हटलं, how sweet of you, thank you so much. आणि मेन म्हणजे मला लाल रंगाचं फुल पाहिजे गुलाबाचं, जे की वैभवलक्ष्मी व्रताच्या पूजेसाठी गरजेचं असतं, तर ते पण आहे त्याच्यामध्ये. तर चला, माझं काम होऊन गेलं. तर हे बघा, अशा पद्धतीने मी पूजेची मांडणी केली. वैभवलक्ष्मीच्या व्रताचे कपडा जो असतो अंथरायचा, कथेमध्ये पांढरा कपडा दिलेला आहे, त्यामुळे मग मी पांढराच कपडा चौरंगावर अंथरते. आणि सध्या मी ड्रायफ्रूटचा नैवेद्य दाखवलेला आहे आणि जेवणाच्या आधी माझ्या जेवणाच्या ताटालाही पाणी फिरवून घेईल. तर अशा पद्धतीने पूजा मांडून पोथी वगैरे वाचून झाली, आरत्या वगैरे करून झाल्या माझ्या इथे.
प्रशांतजींचं जेवण बनवून त्यानंतर गॅस, ओटा सगळं क्लीन करून घेतलं. जे भांडे झाले होते ते पण मी घासून घेतले. आता फक्त प्रशांतजी जेवण करतील तेव्हा जे भांडे रिकामे होतील आणि त्यांच्या जेवणाचं ताट वगैरे ते मला घासायला राहील. तर प्रशांतजींनी देखील हे बघा, आज आमच्याकडे आलेलं आहे हे बॉक्स आणि या बॉक्समध्ये काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली मागे काही ताई बोलल्या की प्रशांतजी जे मुसली खातात ते चांगलं नाही बुवा, त्याच्यामध्ये शुगर असते. मेड प्लस तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, बऱ्यापैकी माहीत असेल असं मला वाटतं. मेड प्लस मेडिकल जे आहे, मेड प्लस प्रशांतजींच्या जे रेग्युलर मेडिसिन आहे प्रशांतजी तिथूनच आणतात ते हैदराबादला आल्यापासून. कारण आमच्या घरात सोसायटीतून बाहेर निघाल्यानंतर सगळ्यात पहिले मेड प्लसचंच मेडिकल लागतं. एक तर जवळपास नाहीये, बरंच दूर आहे आणि मेड प्लसचं पहिलं लागतं, म्हणून मग हे तिथे पहिल्यांदा गेले होते. कसं हार्टचा प्रॉब्लेम येतं, मंथली यांना जे काही मेडिसिन लागतं मग पूर्ण महिन्याचं एकदाच घेऊन येतं तिथून. तर फर्स्ट टाइम त्यांनी मुसली तिथून आणली होती. मी तर बऱ्याच वर्षापासून खाते, मला खूप आवडते, पण मी जी खायची कॅलॉसची, प्रशांतजींना विशेष ती आवडत नव्हती किंवा मी कधी असा रेग्युलर त्यांना दिली नाही, पण जेव्हापासून त्यांनी ही आणली त्यांना खूपच आवडली. हे बघा, त्यांनी मागच्याही वेळेस एकदम 4 बॉक्स आणले होते पूर्ण महिनाभरासाठी. तर ते किती तारखेला आणले होते एवढं मला आठवत नाही, परंतु ते आत्ता संपले. आज मी त्यांना ओट्स बनवून दिले, गाईच्या दुधात बनवले आणि थोडासा गूळ टाकून मी त्यांना ओट्स बनवले. तर हे बघा, हे 4 पॅकेट त्यांनी पूर्ण महिन्याभरासाठी मुसली त्यांना ब्रेकफास्टला मागवलेली आहे. मी नाही खात ही मुसली, म्हणजे छान लागत असेल, मी ट्रायच नाही केलं ॲक्च्युली. तर त्यांना चेंज नको आहे, ते म्हणता नाही नाही मला मुसलीच खायची. रागी रिच मुसली आहे ॲक्च्युली ही. 30% फ्लॅक्स आहे, high in nutrition, rich source of protein and antioxidant.
26% nut and seeds. तर म्हणजे हेल्दी मुसली आहे ही. तर बऱ्याच सगळ्या हेल्दी गोष्टी आहेत तिच्यामध्ये. शुगर आहे की नाही ते मला जरा चष्मा वगैरे लावून नीट बघावं लागेल. तर त्यांनी त्यांच्यासाठी पूर्ण महिन्याची मुसली मागवलेली आहे. त्याचबरोबर मी जसं म्हटलं, त्यांचं पूर्ण महिनाभराचं मेडिसिनही त्यांनी मागवलेलं आहे. तर मेडप्लसला फोन केला होता आणि त्यांनी होम डिलेवरी दिली. आणि मी आता चेंज वगैरे करून झालं, 7 वाजले, अजून साहेब आले नाही. I hope की 5-10 मिनटात येतीलच. मग आले की पटकन त्यांना जेवायला देईल आणि मग जाऊ आम्ही दोघं हॉस्पिटलमध्ये. तर मी जस्ट हा डेनिमचा बऱ्यापैकी जुना, I think कोल्हापूरला मी एका मॉलमध्ये हा डेनिमचा शर्ट घेतला होता, तो घातला आज बऱ्याच दिवसानंतर. आणि ऑनलाईन घेतलेली ब्लॅक पॅन्ट मी त्याच्यावर घातली. आणि असं कसं एक्सरे करायचा आहे आज, त्याच्यामुळे मग ते झोपावं लागेल काय, आणि ते लॉंग मॅक्सी टाईप तो ड्रेस होता म्हणून मग मी चेंज पण करून घेतलं. तर चला, काही नाही, मी साहेबांना सांगितलं होतं की घरी या, जेवण करून मग जाऊ, परंतु त्यांना त्यांच्या <laughs> मित्रांबरोबर डिनर आहे. तर मग ते बोलले की नाही नाही, मला बाहेर डिनर आहे म्हणे, तर तू ये खाली म्हणे, आपण जाऊ 5-10 मिनिटात. मग मी त्यांना बोलले, तुम्ही मला सांगायचं ना हो म्हटलं, तुम्हाला जर बाहेर डिनरला जायचंय. म्हणे हो का, काय केलंय म्हणे मग तू, म्हणजे तू असं काय केलंय बा? <laughs> म्हटलं मी काही नाही, मी पालक पनीरची सुकी भाजी केली आहे, वांग्याची पातळ भाजी केली आहे, नागलीच्या भाकरी केलाय. म्हणता बरं बरं ठीक आहे, जर आपल्याला हॉस्पिटलमध्ये उशीर झाला तर मग मला नाही जायला जमणार, मग मी घरी येऊन तेच खाईल, तर 10 मिनिटात ये म्हणे खाली तू. म्हटलं 10 मिनिटात खाली येण्यापेक्षा मी आत्ताच येते, हळूहळू चालत येते म्हटलं पुढेपर्यंत, कारण असंही गेटच्या बाहेर ना रोडचं काम चालू आहे आणि त्यामुळे इतकं ट्रॅफिक जाम असतं, तर ते बिचारे ट्रॅफिकमध्ये अडकण्यापेक्षा मी घरात बसून त्यांची वाट बघण्यापेक्षा मी थोडंसं चालत जाते, नाही का. तर मी आता फाईल्स वगैरे घेऊन जाते. 10 दिवसापासून मी म्हणजे संध्याकाळच्या वेळेस खालीसुद्धा उतरलेली नाही.
380 पाव.
हॉस्पिटलच्या शेजारी ड्रायफ्रूटचं शॉप होतं, म्हणून मग तिथून आम्ही हे सगळं ड्रायफ्रूट घेतलं, ज्याचा वापर आम्ही स्मूदीमध्ये करतो. डीमार्टमधनं आणलं होतं लास्ट टाईम, तर त्यातले काही पदार्थ संपले होते, काही आयटम संपले होते. तर मग प्रशांतजींना हे शॉप दिसलं, मग आम्ही इथून हे घेऊन घेतलं. आणि त्यानंतर मात्र समोरच दिसलं आम्हाला मंदिर. आणि आम्हाला इथे मंदिर दिसलंय, आम्ही दर्शनासाठी जात आहो मंदिरामध्ये. आणि इथे सगळ्याच देवांचे मंदिर आहे. श्री गणेशाय नमः.
वेंकटरमण गोविंदा गोविंदा, पवन पुत्र हनुमान की जय.
गजानन महर्निशं अनेकदन्तं भक्तानां.
हाय प्रशांतजी.
हाय हाय.
आज प्रशांतजींना मी सांगितलं वर या जेवण करा मग जाऊ, पण त्यांनी नाही ऐकलं. आणि मंदिरामध्ये आम्ही असताना तिथे एक हिरो आले.
मुरली मोहन.
हां, मुरली मोहन, साऊथचे खूप मोठे ॲक्टर आहे ते आणि बरेच मोठे आजच्या तारखेत बिझनेसमॅन ना.
जयबेरी कंपनीचे मालक.
हां, जयबेरी कन्स्ट्रक्शन कंपनीचे ते मालक आहेत. आणि तिथे मंदिरामध्ये ना त्यांना मध्येपर्यंत जाऊ दिलं आणि मग त्यांना प्रसाद वगैरे दिला. प्रशांतजी ते प्रशांतजी आपले, ते तिथल्या पंडितजींना बोलले ते स्पेशल गेस्ट होते का? आता ते बोलले काय नाव?
मुरली मोहन.
हां, ते बोलले मुरली मोहन. तर बऱ्याच बायका त्यांच्याबरोबर फोटो काढत होत्या. प्रशांतजी मला बोलले तुला काढायचं तर काढ. त्यांची आणि माझी एक नजर झाली. मी त्यांना जस्ट असं नाही का आता रिस्पेक्ट, थोडे सिनियर पण म्हटले, त्यांना जस्ट मी असं हॅलो केलं. पण मग म्हटलं एवढं धावत पळत जा, काढा काढा फोटो काढा आपल्याबरोबर, असं काही केलं नाही. तर मंदिरामध्ये शूट अलाउड नव्हतं आणि तिथे सगळेच देव होते. गणपती बाप्पा, भोलेनाथ, हनुमानजी, दुर्गा माता, सगळेच देव होते, परंतु शूट अलाउड नव्हतं. तर आम्ही दर्शन घेऊन आता इथे आलेलो आहोत एक्सरे करण्यासाठी. काल मी हॉस्पिटलमध्ये दिला जाणारा ड्रेस घातला नाही, परंतु आज एक्सरेला मला त्यांनी चेंज करायलाच लावलं. त्याच्यामुळे मला हा ब्लू कलरचा कॉटनचा गाऊन देण्यात आला आहे, जो मी घातला. आणि आता माझा कमरेचा एक्सरे करायचा आहे. प्रशांतजींचा गुडघ्यांचा करून झाला एक्सरे.
मला भेटायला माझे आजी बाबा आलेत. दादा, हाय बोला.
हाय.
हाय टिनो. तर आम्ही आता चाललोय डिनर करायला. आम्ही जवळच रेस्टॉरंट आहे लक्ष्मीनारायण करून, very famous restaurant in Pune, तिथं जाऊ आणि डिनर करू.
मला अनेकदा असे कमेंट आलेले आहे की ताई तुमची सासरची लोको दाखवा. तर माझे इनलॉज करीनाला भेटायला गेले होते पुण्याला, त्यावेळेच्या काही क्लिप्स मी तुमच्याबरोबर आज इथे शेअर केल्या आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.